हाय मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा हा व्हिडिओ डहाणू महावितरण कार्यालयाच्या विरोधात धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे.
जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारे दंडेवार साहेब मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारे दंडेवार साहेब मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! या दंडेगावार साहेबांचं करायचं काय? या दंडेगावार साहेबांचं करायचं काय? या दंडेगावार साहेबांचं करायचं काय? शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल मिळालंच पाहिजे. मागेल त्याला मीटर दिलाच पाहिजे. मागेल त्याला मीटर त्वरित दिलाच पाहिजे. धर्मनिरपेक्ष समाजवाद जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! स्मार्ट मीटर हटाव, शेतकरी कामगार मध्यमवर्ग बचाव. स्मार्ट मीटर हटाव, स्मार्ट मीटर हटाव. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद! मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद! भाजप सरकार मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! भाजप सरकार मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारा उपअभियंता दंडेगावकर मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारा उपअभियंता दंडेगावकर मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना घरपोच लाईट बिल मिळालेच पाहिजे.
आपल्या गोरगरिबाला बिल न देता बीपीएलचं मीटर लावलेलं आहे आणि त्यांनी पर्याय म्हणून, म्हणजे आपल्या गोरगरिबाला, जनतेला अंधारात ठेवण्याचा पर्याय म्हणून शोधलेला आहे सर. आणि त्याच्या आपल्याला आताच माहिती पडलं, स्मार्ट मीटर हे प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये लावायचे आणि बीपीएलचे मीटर आपले आहेत ते काढून ना इथे आणून ठेवायचे, ही परिस्थिती आहे. उदाहरणार्थ आपण सांगतो, एखादा कंपनी आहे, त्याला बिल जवळजवळ 6 का 7 हजार रुपये देतात आणि आपल्याला 200 रुपये किमान वेतन घेणारे त्याला बिल म्हणजे 40,000 ते 50,000 असे हे कंपनीने ठेवलेलं आहे सर. त्याचे अदानी आणि अंबानी यांचे चमचे आहेत हे जो सगळे या अधिकारी आहेत, दंडकवार असू दे, कोणी असं, या आपण सगळ्या तालुक्याच्या सगळ्या बोईसर असू दे, असं तलासरी सगळ्यांना आपण इथे बोलवलं आहे, बोर्डी वगैरे घोटवड हे सगळ्यांना, चारवटी सगळे अधिकाऱ्यांना इथे बोलवलेलं आहे. तसं आमची एकच मागणी आहे सर की या प्रत्येक खेड्यामध्ये स्मार्ट मीटर हा नको हवा आम्हाला. असं आम्ही वाडवडिलापासून अंधारात राहिलेलो आहे, परंतु आताच्या पिढीमध्ये 10 मिनिटं लाईट गेली तरी राहू शकत नाही, कारण इलेक्ट्रिक हे शिक्षण झालं असं, ऑनलाईन शिक्षण झालं, त्याच्यासाठी आम्हाला फार मोठी गरज आहे सर. आणि शहरी भागामध्ये इतर त्यांना पण फार मोठी गरज आहे, मध्यमवर्गीय वगैरे सगळ्यांना सर. परंतु हे